नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग बारावी विषय समाजशास्त्र प्रथम घटक चाचणी उत्तरासहित. त्यालाच आपण नमुना घटक चाचणी किंवा सराव घटक चाचणी असंही म्हणू शकतो. एकूण गुण आहेत पंचवीस, वेळ एक तास. चला तर मग घटक चाचणीला सुरुवात करूया. प्रश्न पहिला अ, खालील कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा व ती पुन्हा लिहा. गुण आहेत चार. चार विधाने आहेत, प्रत्येक विधानासाठी एक गुण आहे. तर पहिलं विधान आहे, स्पेशल मॅरेज ॲक्ट रिकामी जागा या वर्षी पारित करण्यात आला. पर्याय एकोणीसशे पन्नास, एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे चोपन्न. उत्तर आहे एकोणीसशे चोपन्न. स्पेशल मॅरेज ॲक्ट एकोणीसशे चोपन्न या वर्षी पारित करण्यात आला. दुसरं विधान आहे, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील लोकसंख्येच्या रिकामी जागा टक्के लोक ग्रामीण भागात राहतात. पर्याय चौसष्ट पॉईंट वीस, अडुसष्ट पॉईंट चौऱ्याऐंशी, शहाऐंशी पॉईंट चौऱ्याऐंशी. उत्तर आहे अडुसष्ट पॉईंट चौऱ्याऐंशी. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील लोकसंख्येच्या अडुसष्ट पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के लोक ग्रामीण भागात राहतात. तिसरं विधान आहे, सत्यशोधक समाज या समाज सुधारणा चळवळीचे संस्थापक रिकामी जागा हे होते. पर्याय स्वामी दयानंद सरस्वती, महात्मा ज्योतिराव फुले, महात्मा गांधी. उत्तर आहे महात्मा ज्योतिराव फुले. सत्यशोधक समाज या समाज सुधारणा चळवळीचे सत संस्थापक महात्मा ज्योतिराव फुले हे होते. चौथं विधान आहे, पंचावन्न टक्केपेक्षा जास्त आदिवासी लोकसंख्या भारताच्या रिकामी जागा भागात आढळते. पर्याय पश्चिम, मध्य, दक्षिण. उत्तर आहे मध्य. पंचावन्न टक्केपेक्षा जास्त आदिवासी लोकसंख्या भारताच्या मध्य भागात आढळते. अशा प्रकारे जर आपण कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण केली व ती पुन्हा लिहिली तर आपल्याला चारपैकी चार गुण मिळतात. pratham Ghatak chachni असो की बोर्ड परीक्षा असो. प्रश्न पहिल्यामध्ये ब आहे, चौकटीत दिलेल्या पर्यायातून योग्य संज्ञा ओळखून ती दिलेल्या विधानासमोर पुन्हा लिहा. गुण आहेत तीन. चौकटीमध्ये दिलेले पर्याय आहेत चेतनावाद, हरिजन सेवक संघ, जीवात्मवाद, निसर्गवाद. त्यामध्ये पहिलं विधान आहे पूर्वजांच्या आत्म्याचे पूजन. त्यासमोर उत्तर लिहायचं आहे जीवात्मवाद. दुसरं आहे महात्मा गांधी यांनी स्थापन केलेली संघटना. उत्तर आहे हरिजन सेवक संघ. आणि तिसरं आहे निर्जीव वस्तूवरील श्रद्धा. उत्तर आहे चेतनावाद. अशा प्रकारे जर आपण उत्तरं लिहिली तर आपल्याला तीनपैकी तीन गुण मिळतात. त्यानंतर आहे प्रश्न दुसरा, टिपा लिहा. कोणत्याही दोन गुण आहेत आठ. तीन टिपा दिल्या आहेत, परंतु दोनच लिहायचे आहे. या ठिकाणी सरावासाठी आपण तिन्ही लिहित आहोत, पण परीक्षेमध्ये तुम्हाला वेळेचे नियोजन करावे लागते, त्यामुळे जेवढ्या सांगितल्या तेवढ्याच लिहायच्या आहेत. तर एका टिपासाठी चार गुण आहेत. तर पहिली टीप आहे हिंदू जीवनपद्धतीच्या श्रद्धा आणि आचार पद्धती. उत्तर, वैदिक हिंदू जीवनपद्धतीतील श्रद्धा आणि आचार पद्धतीविषयीची माहिती वेदसंहिता, उपवेद, वेदांगे, ब्राह्मण ग्रंथ, आरण्यके आणि महाकाव्ये या लिखित स्वरूपाच्या आणि मौखिक परंपरेने जोपासलेल्या साधनात मिळते. आचार पद्धती आणि सामाजिक वर्तनाचे हे नियम कर्मसिद्धांतावर आधारित आहेत. जन्ममृत्यूच्या चक्रावर हिंदूचा विश्वास होता. त्यानुसार व्यक्तीच्या एका जन्मातील कर्मसंचित पुढील जन्माचा आलेख निश्चित करते. जीवात्मा हा मोक्षप्राप्ती होईपर्यंत पुन्हा पुन्हा जन्म आणि पुन्हा पुन्हा मृत्यू या चक्रामध्ये अडकलेला असतो. हिंदू व्यक्तीच्या आयुष्यात चार पुरुषार्थ म्हणजेच उद्दिष्टे महत्त्वाची मानलेली आहेत, ते पुढीलप्रमाणे. पहिले आहे धर्म. फलाची आशा न धरता निरपेक्ष वृत्तीने विहित कर्मे करीत राहणे. अर्थ, विहित मार्गाने संपत्ती मिळवणे. काम, विहित मार्गाने शारीरिक सुखांची आणि आनंदाची प्राप्ती करून घेणे. मोक्ष, मोक्ष हे अंतिम ध्येय आहे. जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून सुटका मिळवण्याचे म्हणजे मोक्षप्राप्ती आयुष्यातील परमोच्च ध्येय. वैदिक परंपरेत यज्ञविधी आणि पशुबळी यांना असाधारण महत्त्व होते. यज्ञविधीचे पौरोहित्य करणाऱ्या ब्राह्मण वर्णाचे स्थान सर्वश्रेष्ठ समजले जात होते. अशा प्रकारे या ठिकाणी आपण पहिली टीप सविस्तर लिहिली आहे. दुसरं आहे शहरी समुदायाच्या समस्या. उत्तर, शहरी द समुदायाच्या प्रमुख समस्या शहरी समुदायाच्या प्रमुख समस्या पुढीलप्रमाणे आहेत. पहिलं आहे लोकसंख्येचा वाढता दबाव. नैसर्गिक कारणामुळे आणि स्थलांतरामुळे शहरातील लोकसंख्येची झपाट्याने वाढ झाली. यामुळे निवास, आरोग्य रक्षणार्थ सुविधा, दळणवळण, पाणीपुरवठा, वीज पुरवठा, आरोग्य, शिक्षण इत्यादी नागरिक सुविधांवर प्रचंड ताण आला. त्यातून दारिद्र्य, बेरोजगारी आणि अल्परोजगार, भीक मागणे, चोरी, घरफोडी यासारख्या इतर सामाजिक समस्यांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढते आहे.
अस्ताव्यस्त शहरे. अस्ताव्यस्त शहरे किंवा लोकसंख्या आणि भौगोलिक संदर्भाने शहरांचा वाढता पसारा हे शहरी समस्यांचे मूळ आहे. शहरांच्या अवाढव्य आकारामुळे समस्यांवर तोडगा काढण्यासाठी येथील अर्थव्यवस्था अपुरी पडते. निवास आणि झोपडपट्ट्या. लोकसंख्येच्या दाटीवाटीमुळे शहरी भागात निवास व्यवस्थेची कमतरता निर्माण होते. ग्रामीण भागातून शहरांमध्ये स्थलांतर केलेल्यांना शहरामध्ये राहण्याची सोय उपलब्ध नाही. त्यातून झोपडपट्टीची समस्या उद्भवते. नंतर आहे बेरोजगारी. भारतातील शहरी बेरोजगारीचे प्रमाण श्रमिकांच्या प्रमाणाच्या पंधरा ते पंचवीस टक्के इतके आहे. शिक्षित लोकांमध्ये ही टक्केवारी अजून जास्त आहे. सर्व शिक्षित शहरी बेरोजगारितांपैकी निम्मे लोक चार महानगरांमध्ये म्हणजेच दिल्ली, मुंबई, कोलकाता आणि चेन्नई या ठिकाणी आहेत. त्यानंतर आहे भिक्षावृत्ती. शिक्षण आणि कौशल्याची कमतरता असल्यामुळे शहरातील बहुतांश गरीब लोक हे भिक्षावृत्तीकडे वळताना दिसतात आणि ती त्यांची जीवनशैली बनून जाते. महानगरामध्ये भिक्षेकऱ्यांच्या संघटित टोळ्या सक्रिय होताना आढळतात. बऱ्याचदा पालकाकडूनच मुलांना भीक मागण्यासाठी विकले जाते किंवा काही प्रकरणांमध्ये मुलांचे अपहरण करून व त्यांना अपंग करून या व्यवसायात त्यांचा गैरवापर केला जातो. त्यानंतर तिसरा आहे जातक कथा. उत्तर. जातक कथांचे लिखाण इसवी सन पूर्व तीनशे ते इसवी सन चारशे या कालखंडात बौद्ध साहित्यिकांनी केले आहे. जातक कथासाहित्याचा विस्तार मोठा आहे. त्यामध्ये गौतम बुद्धाच्या मानवी रूपातील आणि प्राणीरूपातील पूर्वजन्मांच्या कथाचा समावेश आहे. भविष्यातील बुद्धांचा जन्म राजा, जातीबाहेरील व्यक्ती किंवा हत्ती अशा कोणत्याही रूपात असू शकेल. कोणत्याही स्वरूपात बुद्धांनी जन्म घेतला तरी त्यांच्यातील काही लक्षणे आणि त्यांची नैतिकता यावरून बुद्धांची ओळख जातक कथांमधून पटते. या कथांमध्ये विविध प्रकारची अनेक पात्रे एकमेकांशी संबंधित असतात. ती पात्रे वेगवेगळ्या संकटात सापडतात आणि बुद्ध स्वतः त्याच्या समस्या दूर करतात. जीवसृष्टीतील नैसर्गिकतेचा संदर्भ हा या कथांचा अनिवार्य भाग आहे. अशा प्रकारे प्रश्न दुसरा टिपा लिहा पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा आहे, खालील संकल्पना चित्र पूर्ण करा. गुण आहे चार, दोन संकल्पना चित्र दिले आहेत. तर पहिलं संकल्पना चित्र आहे स्वातंत्र्योत्तर भारतातील राज्यसंस्था. याचे उत्तर आपल्याला आकृतीच्या स्वरूपात लिहायचे आहे. तर उत्तर संघ, केंद्र सरकार, केंद्रशासित प्रदेश, राज्य सरकार, स्थानिक स्वराज्य संस्था हे आहेत स्वातंत्र्योत्तर भारतातील राज्यसंस्था. दुसरं संकल्पना चित्र दिलं आहे शहर विकास कार्यक्रम.
याचे उत्तर आपल्याला आकृतीच्या स्वरूपात पुढीलप्रमाणे लिहिता येईल. Smart city mission, Jawaharlal Nehru National Urban Rejuvenation Mission, Swachh Bharat Mission, Pradhan Mantri Awas Yojana. अशा प्रकारे प्रश्न तिसरा, संकल्पना चित्र पूर्ण करा, हा प्रश्न या ठिकाणी आपला पूर्ण झाला आहे. प्रश्न चौथा आहे, खालील उतारा वाचून त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा. उताराचे आपण काळजीपूर्वक वाचन करूया. महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यामधील गायगोठा गावातील छोट्याशा झोपडीमध्ये राहणाऱ्या रुक्मिणी देवीची ही सत्यकथा आहे. त्या वारली जमातीतील आहेत. त्यांचे पती अल्पभूधारक असून दोन एकर जमिनीवर शेती करतात. त्यांना दहा वर्षांची मुलगी व सहा वर्षांचा मुलगा अशी दोन मुले आहेत. दोन्ही मुले रोज शाळेत जवळजवळ तीन मैल चालत जातात व चालत येतात. जेव्हा पिकाचा हंगाम संपतो किंवा अतिवृष्टी किंवा कीड लागल्यामुळे त्यांचे भातशेतीचे नुकसान होते, तेव्हा त्यांना बऱ्याच समस्यांना सामोरे जावे लागते. यातूनही वाचलेले धान्य ते वर्षभरासाठी स्वतःसाठी साठवून ठेवतात. स्वतःच्या वापरासाठी तूरडाळ देखील एका छोट्या जमिनीच्या तुकड्यावर पिकवतात. एका छोट्या परिसरामध्ये ते मिरची, काकडी आणि कारले यासारख्या भाज्या पिकवतात. जेव्हा पिकांचा हंगाम संपतो त्यावेळी दोघे पतीपत्नी वीटभट्टीवर विटा बनवण्याच्या कामासाठी सात मैल दूर प्रत्येक नगावर पैसे या प्रकारचे काम करतात. म्हणजेच जितक्या विटा तितके पैसे. पुरुषाला साधारण दर दिवशी तीनशे रुपये तर स्त्रीला दीडशे किंवा दोनशे रुपये प्रमाणे कमाई होते. रुक्मिणी देवी सांगतात की ते दोघेही रोज सात मैल चालत येतात व जातात, कारण बसचे एका वेळचे प्रवास भाडे पस्तीस रुपये होते, त्यामुळे ते त्यांना परवडणारे नाही. हा आहे उतारा. उतार्यावर आधारित पहिला प्रश्न आहे, रुक्मिणी देवींच्या कुटुंबाला येणाऱ्या कोणत्याही तीन समस्या सांगा. उत्तर, रुक्मिणी देवी वारली या आदिवासी जमातीतील आहेत. त्यांचे पती अल्पभूधारक आहेत. आदिवासी समुदायाला भेडसावणाऱ्या सर्व समस्यांना त्यांना सामोरे जावे लागते. त्यातील तीन समस्या पुढीलप्रमाणे आहेत. एक, अल्पभूधारक आदिवासी कुटुंबे दारिद्र्यरेषेखाली जीवन जगतात. दोन, अतिवृष्टी आणि पिकांना कीड लागणे या समस्यांना त्यांना सतत सामोरे जावे लागते. त्यामुळे शेतीपासून मिळणाऱ्या अल्प उत्पादनापासूनही हे कुटुंब काही वेळा वंचित होते. नंतर शेतीचा हंगाम संपल्यानंतर हे दाम्पत्य वीटभट्टीवर कामावर जातात. कामाचे ठिकाण दूर अंतरावर असले तरी वाहनाद्वारा प्रवास करण्याची आर्थिक ऐपत नाही. त्यांची मुलेही शाळेत जाण्यासाठी रोज सहा मैल पायपीट करतात.
दुसरा प्रश्न आहे, या उतार्यामध्ये आलेली लैंगिक श्रम विभागणी दर्शवा आणि त्याची सविस्तर चर्चा करा. उत्तर, आदिवासी जमातीत शेतीची कामे स्त्रिया करीत असतात. कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी स्त्रिया कष्ट करीत असतात. असे म्हटले जाते की आदिवासी पुरुष दिवसभर विड्या फुंकतात, संध्याकाळी दारू पितात आणि रात्री बायका मुलांना मारहाण करतात. कौटुंबिक हिंसाचाराची समस्या आदिवासी जमातीत सार्वत्रिक आहे. शेतीच्या हंगामानंतर आदिवासी जवळच्या शहरात स्थलांतर करतात. त्यावेळी दहा वर्षाची मुलगी सहा वर्षाच्या मुलाचा सांभाळ करते, म्हणजेच तिला शिक्षण अर्धवट सोडून द्यावे लागते. शेतीचा हंगाम संपल्यानंतर अर्थार्जन करण्यासाठी आदिवासी स्त्रिया त्यांच्या पुरुषाबरोबर कष्टाची कामे करतात. मात्र समान काम करून देखील स्त्रियांना समान वेतन दिले जात नाही. कायद्याने समान कामासाठी समान वेतन अशी तरतूद केली असली तरी पुरुषांपेक्षा स्त्रियांना कमी वेतन दिले जाते, म्हणजेच स्त्रियांचे आर्थिक शोषण केले जाते. याशिवाय स्त्रियांना लैंगिक शोषणालाही सामोरे जावे लागते. अशा प्रकारे आपण उतार्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे दिली आहेत. उतार्यावर आधारित प्रश्नांच्या उत्तरासाठी आपल्याला सहा गुण आहेत. अशा पद्धतीने जर उत्तर लिहिलं तर आपल्याला सहापैकी पाच किंवा सहा गुणसुद्धा मिळू शकतात. अशा प्रकारे वर्ग बारावी विषय समाजशास्त्र प्रथम घटक चाचणी उत्तरासहित अभ्यासली आहे. या घटक चाचणीमध्ये दिलेल्या सर्व प्रश्नांचा तसेच स्वाध्यायामध्ये दिलेल्या सर्व प्रश्नांचा, जी डायजेस्ट वापरत असाल त्यामधील जास्तीत जास्त प्रश्नांचा किंवा आपण या विषयाच्या सर्व प्रकरणाचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत ते व्हिडिओ पाहून आपण जास्तीत जास्त सराव करायचा आहे आणि प्रथम घटक चाचणीमध्ये आणि बोर्ड परीक्षेमध्ये जास्तीत जास्त प्रश्नांचा अभ्यास करून जास्तीत जास्त गुण प्राप्त करायचे आहेत. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.